आणि maharashtraतल्या मृतांचा आकडा आणखीन वाढलाय. मुंबईचं मूळचे मुंबईकर असलेल्या अली कुटुंबाचाही याच्यात अंत झालाय. मूळचे goregaonचे असलेल्या javed ali हे बारा वर्षांपासून londonमध्ये वास्तव्यास होते आणि तिथेच नोकरी करत होते. javed ali यांचं ब्रिटिश नागरिक असलेल्या maryam यांच्याशी लग्न झालं होतं आणि ते तिथेच स्थायिक झाले होते. त्यांना ameen आणि jiyan अशी दोन अपत्यही होती. आईच्या हृदयावरील शस्त्रक्रियेसाठी कुटुंब अवघ्या सहा दिवसांसाठी मुंबईला आलं होतं. मात्र londonला परत जाताना त्यांच्यावरती काळाने घाला घातला.
आपल्यासोबत त्यातलेच javed ali यांचे नातेवाईक आहेत. मला नाव सांगा आणि काय नेमकी कधी तुम्हाला कळलं की ही घटना झाली?
माझं नाव आयुष शेख आहे आणि मुंबईवरून आले goregaon. तो माझा भाचा आहे. आणि रात्री काल दुपारी आम्हाला कळवलं का ते ह्याच्या न्यूजमध्ये आलं का ते प्लेन क्रॅश झालं अहमदाबादचं, जो london जात असताना ते london अहमदाबादला क्रॅश झालं. आम्ही शोध काढले तर माहिती पडले आम्हाला ते हे लोकं त्याच तोच प्लेन प्लेनमध्ये होतं आणि ॲक्सिडेंट झालं म्हणून.
मला सांगा किती जण होते, म्हणजे javed ali यांच्यासोबत कुटुंब होतं पूर्ण?
हो, कुटुंब होतं त्याचे, तो त्याची बायको आणि त्याची मुलगी आणि त्याचा मुलगा होता तो आठ वर्ष.
म्हणजे नोकरीला ते londonला होते काय?
ते londonला शिफ्ट झालं होतं. डॉक्टर मॅनेजमेंट, hotel management करत होता तो तिकडे. हो, मॅनेजमेंट करत होतो तो, londonला असतो तो.
मूळ म्हणजे मुंबईचे ते.
मूळ मुंबईचं आहे. तर बायको ती ती ब्रिटिश नागरिक आहे तिकडची ती. ह्याच्यासाठी ते तिकडे शिफ्ट झालं होतं सगळं ते लोकं.
काल ते निघाले होते याच विमानानं londonला जायला.
हो, londonला जायला निघाले होते ते.
dna test ज्या सांगतायत आता डॉक्टर्स, त्या केल्यात का आणि ओळख पटली आहे का?
ओळख तर साहेब माहिती नाही पडणार पडणार ते डी एन एमध्ये माहिती पडते लोकांना की बॉडी सगळं सगळं जळून झालं सगळं ती कोणी बघत बघायला पण जात नाही तिकडे आतमध्ये. ती आता असं तशी परिस्थिती आहे आतमध्ये ती तिकडे. आणि डी एन एमध्ये माहिती पडतील आपल्याला काय करायचं आहे. आणि आम्ही तो कोशिश करतात की ते हे सगळं बॉडी मुंबईला घेऊन जाऊ आम्ही तिकडे म्हणून.
जाणार आहेत ओळख पटल्यावर.
हो, मुंबईला घेऊन जाणार. हो, ओळख पडल्यावर.
म्हणजे बहात्तर तास लागणार साधारणपणे.
हो, बारा तास बारा तास लागणार तिकडे. D N A D N एचे report आल्यानंतर ते माहिती पडतील आपल्याला काय करायचं आहे. पण मुंबईला घेऊन.